तेवढे मसोबाच्या मंदिराजवळ आहे ते वडाचं झाड लावले आणि तेवढी एक बादली पाणी घालून या ना त्याला.
तू घालून आले असते.
आम्हाला स्वयंपाक करायचंय, जावा जा फिरत फिरत माऊलीला घेऊन जा.
माऊले देवाजवळ जाऊन यायचं का? थांब एक मिनिट थांब ना. कोण
पाणी घ्या, ही बाई बादली भरली का हम्म.
ही का? बरं सायकलवर ठेवतो मी तुझ्या.
तेवढी ओतून द्या बरं का तिडच,
बरं बरं
दुसरीकडे नका टाकू, तेवढे तिथंच ओतून द्या झाडावर.
बरं चालेल. चल माऊली हळूहळू. हा तर मित्रांनो आम्ही चाललोय म्हसोबा महाराज मंदिराजवळ. तिथे एक वडाचं झाड लावलंय, त्याला पाणी टाकायचंय.
काय रे?
पाणी पाणी पडवायला खाली उपसा.
तर बादलीभर पाणी घेतलंय आणि अरे रे
अरे मग घ्या ना, घ्या ना तुमच्याकडे.
बरं चल बाबा चल.
तिथलं गवत आहे, उपटा असेल तो.
हळू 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 पळू नको ना, मला येऊ दे ना माऊली, मला येऊ दे ना. या रस्त्यावर थांबव तुझी सायकल, मला कळ लागली. थांब ना, थांब माऊली, एक साईड थांब ना. हळूहळू चाल आता, सरळ चाल ना एक सारखं. हम्म आपलं वडाचं झाड मोठं झालं पाहिजे ना, आहे का नाही?
पप्पा आपलं ऊस तुटत आलाय माहिती का तुम्हाला?
हा हा निम्मा तुटला ना ऊस.
अजून नाही तुटायला, अजून एवढा बाकी आहे.
हा निम्मा तुटला ना,
तीन ते ते नाही, तीन दिवसांनी तुटाला, तीन दिवसांनी संपला ऊस.
तीन दिवसांनी ना.
हा
हा चला हळू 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 हळू. माऊली पळाला पुढे. मी घेतली एवढी बादली भरून, हाताला कळ लागली. तर इथं समोर म म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही एक वडाचं झाड लावलेलं आहे. जवळपास तीन का चार महिने झाले. नर्सरीमधून आणलं होतं एक झाड. तर या म्हसोबा महाराजांच्या मंदिराजवळ एक लिंबाचं झाड होतं, खूप छान झाड होतं. तर ते वादळामध्ये ते पडलं आणि म्हसोबा महा महाराज मंदिरसुद्धा पडलं होतं. तर हे नवीन बांधलंय. तर चला जाऊया. हे बघा ह्या मंदिराच्या आजूबाजूला झाड नाही तर ते मंदिर बरोबर वाटत नाही.
पप्पा चप्पल काढ इथून.
मंदिराला चांगली सावली होती, इथं समोर एक लिंबाचं झाड होतं तेव्हा. पाया पड देवाच्या.
पप्पा हे बघा ना, दोन दोन घंटी आहे इथे.
हा देवाच्या पाया पड. म्हसोबा महाराज की.
जय हो.
तर हे बघा या ठिकाणी आपण लावलंय हे वडाचं झाड. हे बघा त्याला हे पाणी टाकायचंय आपल्याला, म्हणजे हे लवकरात लवकर झाड वाढलं पाहिजे, आहे का नाही?
तुम्ही लावलंय का? तुम्हीच लावलंय का?
मग
मला सांगितलं असतं तर मी मग आणलं असतं ना.
मम्मीने दिला नाही ना मग
मला टाकायचं होतं मग.
मग टाक, असं टाकतो का हळूहळू?
हा हा
हळूहळू टाक हा, एकदम ओतू नको हा, हळूहळू टाक, नाही तर बाहेर जाईल पाणी. हळू थांब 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 ना, थांब माऊली. हे बघा माऊलीने टाकलं वडाच्या झाडाला पाणी. एवढं नको तू थांब ना, बाहेर जाईल पाणी. इकडं फुटन ना बांध, बांध फुटल्यावर बाहेर जाईल ना ते पाणी.
हे झाड लवकर वाढलं पाहिजे आहे का नाही, म्हणजे इथं देवाला सावली होईल मस्त. हे बघा मंदिराच्या समोर लावलं हे झाड आणि लवकरात लवकर वाढलं म्हणजे या ठिकाणी इतकी भारी सावली होईल का बस. संध्याकाळच्या वेळेस पण लोक येऊन बसतात या ठिकाणी. तर या ठिकाणी जी ऊस तोड आहे ती कालपासून चालू झाली. तर जवळपास निम्मा ऊस तोड तोडलाय त्या बाजूचा, इकडचा ऊस तुटेल अगदी दोन तीन दिवसामध्ये. तर चला या झाडाला पाणी घातलं आपण. म्हसोबा महाराज की जय. तर चला जाऊया घरी. थांब आलो माऊली, एकटा जाऊ नको. बोल ना. सायकल लागली? कुठं लागलं?
इथं रक्त निघालं, रक्त नाही
अरे रक्त निघालं. काय लागलं?
ओ लय मोठी चेन पडली, हे लागलं
सीट लागलं का? हे सीट फाटलंय माऊलीचं ना, त्याला लागलं.
शीट फाटले म्हणून नीट हाताला लागत, पायाला लागत.
हे सीट आहे ना बदलून आणावं लागेल माऊली.
मग कधी यायचं? कवर टाकायचं नाही त्या कवर कवर हा कवर टाकलं काही नाही.
कवर ना? बर बर चला. हा रेस लावायची परत.
हेच लावायचे का? हा हा
एक तीन ग.
दोन तीन दोन.
चला पुढं पाय, पुढं पाय, पडशील नाही तर. पुढं पाय, मागे पाहू नको, मागे पाहू नको. ये मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो. बघा आम्ही रेस लावली होती, आज मी जिंकलो. काल माऊली जिंकला होता.
लागलं इथं रक्त निघालं पाय.
हा ना, सीट लागलं त्याला.
काय लागलं?
चल जाऊ दे, आपण त्याच्यावर काहीतरी लावू. चल बँडेज पट्टी असेल तर ती लावू. चल.
मम्मी मम्मी पट्टी दे.